उखाणे. त्यांचा आणि माझा संसार होऊ दे सुकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. सुखी ठेवतो सर्वांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेते घेऊन करते गृहप्रवेश.
उकडा मिरची
लग्न झाले आता आमची बहरू दे संसार वेल, रावांचे नाव घेते वाजवून घरची वेल, घरांची बेल. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. मराठी उखाणे. ढीगभर चपात्या किती पटापट लाटतेस, तू मला सुपर वुमन वाटतेस. माझ्या लाईफमध्ये भेटली लकीली, कोणी काही बोलले तरी करते माझी वकिली. माझे नाव घेताना करते ब्लुश लाईफमध्ये टेन्शन सारे होणार आता फ्लुश. कॅन्टीन हॉटेलला ठोकला मी रामराम, च्या हाताचे जेवण आवडते मला जाम. माझं नाव घेताना करते ब्लुश, लाईफमध्ये टेन्शन झाले सारे होतात फ्लुश.
आले
खेळत होतो पबजी, आला ब्लू झोन, चं नाव घेते शोधून सेफ झोन.
आ शिपसू
पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, टिंबटिंबांचं नाव घेते माहिती आहे मग विचारत्या कशाला. एक होती चिऊ आणि एक होता काऊ, नावच टिंबटिंबांचं नाव घेते डोकं नका खाऊ.
पिप
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. आकाशात उडतोस पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. प्रेमाच्या चौकात कितीही पण फिरा, शोधून नाही सापडणार सारखा हिरा. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात टिंबटिंब आणि टिंबटिंबांची जोडी जबरदस्त. उखाणे आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उकडे.